तुम्हाला माहिती आहे का, Healthy Aging नावाची एक कॉन्सेप्ट आहे. जितके ऐकायला छान तितकीच अनुभवायला सुंदर. हो, आता हे मला कसं कळलं, कारण की मी असे अनेक सिनियर सिटीझन पाहिले आहेत की ज्यांना खूप आदराने मी सिनियर म्हणते, पण त्यांच्याकडे पाहिल्यावर, त्यांची एनर्जी बघितल्यावर ते अजिबात वयाने खूप मोठे आहेत असं वाटत नाही, कारण त्यांचा उत्साह लहान मुलांसारखा ताजातवाना असतो आणि त्यांच्यातली ताकद तरुण मुलासारखी प्रचंड असते. तर हे Healthy Aging कसं बरं करता येतं ह्याच्या काही टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तेव्हा जेव्हा वय वाढतं तेव्हा फक्त अनुभव वाढू देत, पण शरीराचा थकवा आणि मनाला आलेला कंटाळा अजिबात नाही. ह्याच्याकडे लक्ष देण्यासाठी काय करायचं आहे हे समजून घेण्यासाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, त्यामुळे संपूर्ण पाहणं आपली जबाबदारी आहे. तर नमस्ते, मी डॉक्टर संजीवनी आणि हेल्दी एजिंगसाठी काय करणार तुम्ही, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुमच्या लाईफस्टाईलकडे लक्ष द्या. तुमचं दैनंदिन आयुष्य तुम्ही कसं जगताय, तुम्ही काय खाताय, तुम्ही किती खाताय ह्याच्याकडे लक्ष द्या. पोट भरेल इतकंच खा, मन भरेस्तोवर भरपूर खायला जाऊ नका. जसं वय वाढतं तसं तुम्ही रिटायर्ड झालेले असता, तुमच्या शरीराला तितका व्यायाम नसतो, तुम्ही करायला हवा त्या मुद्द्याकडे आपण वळूच यात, पण तितकी दगदग आता आयुष्यात उरलेली नसते. ऑफिसला जाण्याची धावपळ किंवा मुलांच्या मागे पळण्याची गडबड नसल्यामुळे शरीराला फार भूक लागत नाही. पोटाला फार भूक लागली नाही तर जितकी भूक असते तितकंच जेवावं. त्याच्यामुळे डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती एक्स्ट्रा लोड येत नाही. आपलं शरीर आपल्याला सातत्याने मदत करत असतं, पण आपण त्याचं काम तर वाढवत नाही ना, त्याचे एक योग्य साथीदार म्हणून तर राहतोय ना, ह्याच्याकडे लक्ष देऊया आणि पोटापुरतंच जेवूया. आहार सकस असायला हवा. सीझनल फळं तुम्ही मनसोक्त मनमुराद खाऊ शकता. व्यायाम तुम्ही तीस मिनिटासाठी केलाच पाहिजे, कारण अशी जास्त हालचाल होत नसेल तर मुद्दाम शरीराला हालचाल मिळवण्यासाठी तो व्यायाम करायला पाहिजे. त्याच्यासाठी तुम्ही मॉर्निंग वॉकचं रुटीन ठरवू शकता. सामाजिक आयुष्य, मित्रमैत्रिणींसोबत घालवलेला वेळ आपलं आयुष्य आनंदाने भरून टाकणारा असतो. त्याच्यामुळे चांगल्या विचारांचे, कोणाही विषयी गॉसिप न करणारे मित्रमंडळी जमवा, त्यांचा ग्रुप तयार करा आणि ह्या ग्रुपने दररोज भेटायचे असा नियम तयार करा. आयुष्यातील प्रत्येक क्षण साजरा करा. आत्तापर्यंत जितकं धकाधकीचं तुमचं आयुष्य होतं त्या आयुष्याकडे मागे वळून पाहत असताना जे सुंदर क्षण तुम्ही जगलात तेच आठवा आणि कडू गोष्टी विसरून जा. दररोजचा दिवस खूप आनंदाने सण असल्याप्रमाणे साजरा करा. मानसिक स्वास्थ्य छान राहावं यासाठी तणाव प्रतिबंधक योगा आणि मेडिटेशन जरूर करा. सूदिंग मेडिटेटिव्ह म्युझिक ऐका. रेग्युलर हेल्थ चेकअप तर करायचेच आहेत, त्याच्यामुळे आपलं आरोग्य कसं आहे आणि ते उत्तम कसं राखता येईल ह्याच्याकडे आपण लक्ष देतो. पर्याप्त झोप घेताय ना याची काळजी घ्या. झोपा व्यवस्थित, गाढ निवांत झोप लागू देत. ह्याच्यासाठी अर्धा तासाचं झोपेच्या पूर्वीचं वाचन खूप उपयुक्त ठरणार आहे. त्यामुळे हे वेळापत्रक नक्की फॉलो करा. शब्दकोडी सोडवा, नवीन गोष्टी शिकायला लागा. जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो तेव्हा आपली बुद्धी सातत्याने ॲक्टिव्ह राहत असते आणि मग वयानुसार येणारा विसरभोळेपणा तुमच्या आयुष्यात ढुंकून सुद्धा बघणार नाही. लक्षात ठेवा, योग्य जीवनशैलीचा अवलंब केल्याने जीवनाची गुणवत्ता ही सुधारत असते, उत्तम होत असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या सुना किंवा घरातील इतर मंडळी तुमच्याकडे लक्ष देत नसतील तर तुम्हीही त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. उगाच त्यांना सल्ले द्यायला जाऊ नका. ते तुमच्याकडे सल्ले मागायला येतील तेव्हा मात्र हक्काने सल्ले द्या. तर स्वतःला महत्त्व द्या, स्वतःला प्रायोरिटाईज करा आता आयुष्यामध्ये आणि तुमचं आयुष्य तुम्ही छान जगा, खुश राहा. तुमच्या सर्व मित्रमंडळींच्या ग्रुपवरती नक्की शेअर करा. स्वतःची काळजी घ्या, कारण तुम्ही फार महत्त्वाचे आहात. धन्यवाद.